मस्तपैकी सुंदर असे फुलं आलेले आहेत, झेंडूचे फुलं. आणि हे बघा इकडं टमाटे सुंदरपैकी असे खूप छान छान टमाटे आलेले आहेत. इकडं तुरीचं झाड ह्याच्यात आलेलं आहे कुंडीमध्ये. इकडं पण टमाटे आहेत बघा, हो का, सुंदरपैकी असे टमाटे मोठे होत आहेत. तर इकडले मोठे झालेले आहेत खूप छानपैकी असे. हिरवे हिरवे गार छान मस्त टमाटे आलेले आहेत. आणि हे बघा वेलवेटचं झाड, वेलवेट, तर मस्तपैकी असं वेलवेटचं झाड पण आलेलं आहे. आणि इकडं सर्व आहेत ना, हे पूर्ण असं वेलवेटचं झाड आहेत का सुंदरपैकी असे. मस्तपैकी वेलवेटचे झाड, खालचे मी पानं काढून टाकले तर त्यामुळे असं वरी छान आलेले आहेत. आणि हे जे इकडं वरती गेलेला आहे ना, तो आहे वरण्याचा वेल आणि लांबका भोपळा, दुधी भोपळा. तर असं आपल्या ग्रो बॅगमध्ये आहेत, अशा ग्रो बॅग आहेत. तर छानपैकी असं हे बघा मस्तपैकी असा वरी वेल गेलेला आहे. एका ग्रो बॅगमध्ये वरण्याचा पण वेल, दोन ग्रो बॅगमध्ये वरण्याचे वेल लावलेले आहे. तर छानपैकी असा वरण्याचा वेल आलेला आहे. आणि इथं ही आपली अशी पालक मस्तपैकी आलेली आहे. हो का, सुंदर सुंदर ताजे ताजे पानं आलेले आहेत. हे जे आहे ना, हे तर लाल भाजी आहे, तर छानपैकी लाल भाजी पण आलेली आहे. हे बघता का मिरच्याचं झाड, खूप सुंदर अशा मिरच्या लागलेल्या आहेत. मिरच्या पण आणि फुलं पण खूप छान लागलेली आहेत. असं ग्रो बॅगमध्ये आहे झाड, तर सुंदरपैकी अशा मिरच्या लागलेल्या आहेत. हो का, खूप छान फुलं पण आणि मिरच्या पण खूप छान लागलेल्या आहेत. टेरेसवरली आपली गार्डन आहे.
तर छानपैकी असे छानपैकी टमाटे, मिरच्या, वांगे, पालक, झेंडूचे फुलं आणि हे मस्तपैकी आपलं आलेलं आहे बघा. हे पण छान आलेलं आहे. तर सुंदर सुंदर असे यामध्ये बिया आलेल्या आहेत बघा छानपैकी. वेलवेटचं आहे. तर वेलवेटच्या बिया हो का अशा असतात, खूप छोट्या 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 असतात वेलवेटच्या बिया. हो का, वेलवेटच्या बिया असतात ही छोट्या छोट्या. तर खूप छान असं आपली बाग भरलेली आहे. आणि हो काही इकडं एवढे सुंदर वांगे लागलेत ना, खूप मस्त मस्तपैकी वांगे लागलेत. इकडं पण वांगे आहेत. कसे वाटले छोटे वांगे? छोटं छोटं वांगा आहे, खूप सुंदर असं हे वांगे असे छानपैकी लागलेले आहेत. तर हे आहे तिकडचे वांगे. आणि हे कशी वाटली तुम्हाला पत्तागोबी? खूप छान अशी पत्तागोबी आलेली आहे, सुंदर अशी पत्तागोबी. इकडे टमाट्याचे झाड आलेले आहेत, टमाटे पण इथं पण लागलेले आहेत छानपैकी टमाटे. तर कांद्याची पात आहे, कांदा लावला होता तर त्या कांद्याची पात आहे. मस्तपैकी वांगे असे लागलेले आहेत बघा, खूप सुंदर असे वांगे. इकडं झेंडूचे फुलं, चिक्कूचं झाड पण लावलेलं आहे मी, ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे. आणि असे टमाट्याला फुलं पण लागत आहेत आणि भरपूर असे टमाटे पण छोटे छोटे लागत आहेत मस्तपैकी. आणि हे जे आहे ना, हे भेंडीचं आहे बघा झाड, गावरान भेंडीचं, जे मी असं ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे. हे ग्रो बॅग आहे खाली आणि असं भेंडीचं झाड का खूप उंच गेलेलं आहे हो का. गावरान भेंडीचं झाड आहे हे. इथं एक गावरान भेंडीचं झाड आहे. आणि इकडे एक गावरान भेंडीचं झाड आहे हो का.
तर मस्तपैकी अशी आपली गार्डन फुललेली आहे. तर छान अशा भाज्या आलेल्या आहेत मस्तपैकी. तर हे आहे, मला आताच दाखविलं मी पत्तागोबी छानपैकी. इथं पण पत्तागोबी आलेली आहे, अशी थोडी किडकी झालेली आहे. इकडं आहे सुंदर अशी पत्तागोबी, तर पण थोडीशी किडकी झालेली आहे, खाल्लेली आहे कशानंतर हळीनं. आणि हे आपले पिवळे झेंडूचे फुलं, पिवळे पिवळे छान छान झेंडूचे फुलं आलेले आहेत हो का. खूप वास छान येत आहे. छोटं पेरूचं झाड आहे कुंडीमध्ये लावलेलं. आणि हे बघा इकडे टमाटे कसे मस्त आलेले आहेत. हे जे आहे ना इथं छोटंसं, ते आहे रताळ्याचं झाड, रताळ्याचं वेल, रताळ्याचा वेल म्हणतात त्याला. तर खूप सुंदर असे फुलं तर आलेले आहेत बघा, छान. इकडं आहे का, हे आहे ड्रॅगन फ्रूट, जे मी बी पासून ग्रो केलेलं होतं. आणि तिकडं मस्तपैकी असं तुरीचं झाड आहे बघा, तुरीचं झाड. आणि मस्तपैकी असं इकडं बोरीचं झाड आहे, ॲपल बोर आहे. आणि ही ब्रह्मकमल आहे बघा, छोटंसं खालचं येईल ते. हे अलीकडं ड्रॅगन फ्रूट, पलीकडं ब्रह्मकमल. हो का, फुलं लकडून गेलेले आहेत ॲपल बोरला मस्तपैकी. इकडं जे आहे तो आपला कढीपत्ता आहे आणि त्यामध्ये ना पेरूचं झाड आहे बघा. मी शेतात नेऊन लावणार आहे, त्यासाठी हे इथंच येऊ देत आहे मी, ह्याला वाढू देत आहे जरासं. असे ॲपल बोर पण लागलेले आहेत मस्तपैकी हो का, सुंदरपैकी ॲपल बोर लागलेले आहेत. ड्रॅगन फ्रूटचं बी पासून ग्रो केलेला आहे मी, 2 वर्ष झालं याला लागलं होतं ड्रॅगन फ्रूट. आणि ते आहे ना तिकडं पलीकडं चमकुऱ्याचं आहे. तर मस्तपैकी अशी आपली बाग फुललेली आहे.
तर हे जे आहे ना, हो का, सत्तूचं झाड आहे. हो का, हे आहे संत्रीचं झाड, इकडं चिकूचं झाड, मस्तपैकी फुलं असे आलेले आहेत सुंदरपैकी. आणि हे जे आहे ना, हे अद्रकचं झाड आहे बघा. हो का, छानपैकी अद्रक आलेलं आहे, मस्तपैकी आपलं अद्रकचं झाड आलेलं आहे. हे जे आहे ना, हे आहे फुलाचं झाड आपलं छानपैकी. इकडं आहे फुलाचं झाड आणि सुंदरपैकी असं तुत्तूचे झाड आपले फांदीपासून मी ग्रो केलेले आहे. तर मस्तपैकी ह्याला तुत्तू लागलेली आहे बघा, खूप सुंदर अशी तुत्तू. खूप छोटं छोटं झाड आहे हो का, हो का, खूप छोटं आहे, पण त्याला तुत्तू जर बघितला हो तुम्ही ना, हो का, खूप भारी असे तुत्तू लागलेले आहेत. हो का, कसलं भारी तुत्तूच आहे. हो का, खूप सुंदर असे लाल भडक तुत्तू आलेले आहेत मस्तपैकी, सुंदर असा तुत्तू. हो का, इथं तर खूप मोठा आलेला आहे. हे का, खूप सुंदर असे तुत्तू आलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला का? आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.